जिथे सत्य तिथे आम्ही.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेब आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच शिवसेना मुख्य नेते माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार राज्यातील विविध जिल्ह्याकरता नियुक्त करण्यात आलेल्या नव्या जिल्हा संपर्क प्रमुखांना हार्दिक अभिनंदन व शुभेच्छा. शिवसेनेच्या संघटन बांधणीसाठी, जनतेच्या कल्याणासाठी आणि शिवसेना विचारधारेच्या प्रसारासाठी आपण सर्वांची निवड ही अतिशय योग्य असून आपले नेतृत्व आगामी काळात शिवसेनेच्या बळकटीकरणासाठी निश्चितच उपयोगी ठरेल असा पक्षाला विश्वास आहे. आज जाहीर करण्यात आलेला जिल्हा संपर्क प्रमुख खालीलप्रमाणे: सिंधुदुर्ग श्री किरण पावसकर साहेब, श्री राजेश मोरे साहेब, रत्नागिरी श्री यशवंत जाधव साहेब, रायगड ग्रामीण श्री संजय घाडी साहेब, नवी मुंबई शहर श्री नरेश म्हस्के साहेब, पालघर श्री रवींद्र फाटक साहेब, ठाणे ग्रामीण श्री प्रकाश पाटील साहेब, ठाणे शहर श्री नरेश म्हस्के साहेब, पुणे श्री नरेश म्हस्के साहेब, पिंपरी चिंचवड शहर श्री सिद्धेश कदम साहेब, पुणे ग्रामीण श्री श्रीरंग अप्पा बारणे साहेब, श्री रामभाऊ रेपाळे साहेब, सातारा श्री शरद कनसे साहेब, सांगली श्री राजेश क्षीरसागर साहेब, कोल्हापूर श्री धैर्यशील माने साहेब, श्री संजय मंडलिक साहेब, सोलापूर श्री संजय कदम साहेब, नाशिक लोकसभा श्री रामभाऊ रेपाळे साहेब, दिंडोरी लोकसभा श्री रामभाऊ रेपाळे, श्री भाऊसाहेब चौधरी साहेब, जळगाव श्री सुनील चौधरी साहेब, नंदुरबार श्री राजेंद्र गावित साहेब, धुळे श्री मंजुळा गावित साहेब मॅडम, छत्रपती संभाजीनगर महानगर श्री विलास पारकर साहेब, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण श्री अर्जुन खोतकर साहेब, जालना श्री अर्जुन खोतकर, श्री भास्कर आंबेकर साहेब, बीड श्री TP Munde साहेब, श्री मनोज शिंदे साहेब, धाराशिव श्री राजन साळवी साहेब, नांदेड श्री सिद्धराम मेत्रे साहेब, लातूर श्री किशोर दराडे साहेब, बुलढाणा श्री हेमंत पाटील साहेब, परभणी श्री आनंद जाधव साहेब, नागपूर ग्रामीण श्री दीपक सावंत साहेब, नागपूर शहर श्री दीपक सावंत साहेब, गडचिरोली श्री किरण पांडव साहेब, श्री दीपक सावंत साहेब, भंडारा श्री गोपीकिशन बजोरिया साहेब, अमरावती श्री नरेश भोंडेकर साहेब, वर्धा श्री राजेंद्र साने साहेब, यवतमाळ श्री हेमंत गोडसे साहेब, वाशिम श्री जगदीश गुप्ता साहेब, हिंगोली श्री हेमंत पाटील साहेब, अकोला श्री अभिजित अडसूळ साहेब, चंद्रपूर श्री किरण पांडव साहेब, अहिल्यानगर श्री विजय चौगुले साहेब. आपण सर्वांच्या नियुक्तीमुळे शिवसेनेचे जनसामान्याशी असलेले नाते अधिक दृढ होईल व संघटन अधिक सक्षम होईल अशी अपेक्षा आहे. आपण सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संदीप बाजीराव भोसले, उद्योग सहकार महाराष्ट्र संघटक, भारतीय लोक सहकार अध्यक्ष, Toofan news channel chief editor, anti corruption president.